आजची आपली चर्चा सुरू होतीये 31 मे 2006 पासून, स्टॉकहोम.
हो, सकाळची वेळ.
आणि एक मोठं ऑपरेशन सुरू व्हायच्या तयारीत आहे. तब्बल 53 सशस्त्र पोलीस अधिकारी.
53.
एका डेटा सेंटरवर छापा टाकण्यासाठी.
हो.
त्यांचं लक्ष होतं एक डेटा सेंटर, पण ही कहाणी म्हणजे फक्त एका डेटा सेंटरची नाहीये.
नाही, अजिबात नाही.
या कथेची मुळं जातात एका किशोरवयीन मुलाच्या बेडरूममधल्या सर्व्हरपर्यंत.
बरोबर.
तो सर्व्हर होता the pirate बेचा, एक अशी वेबसाईट जिने हॉलिवूड स्टुडिओना अक्षरशः गुडघ्यावर आणलं होतं. अब्जावधी डॉलरचं नुकसान आणि आंतरराष्ट्रीय कॉपीराईट कायद्यांना उघडं आवाहन.
अगदी. आणि म्हणूनच आजची ही सखोल चर्चा फक्त एका पोलीस छाप्याबद्दल नाहीये.
नाही.
ही कहाणी आहे जुन्या जगाचे कायदे आणि नव्या जगाचं तंत्रज्ञान यांच्यातल्या संघर्षाची.
बरोबर.
म्हणजे कसं एका देशाची संपूर्ण पोलीस यंत्रणा एका वेबसाईटला कायमचं बंद करायला निघते.
आणि नकळतपणे तिलाच इतिहासातील सर्वात मोठी जाहिरात देऊन बसते.
अगदी बरोबर. आपण हे समजून घेणार आहोत की डिजिटल अमरत्व ही जी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात कशी उतरवली गेली.
तर ही कारवाई नक्की किती मोठी होती? म्हणजे 53 पोलीस अधिकारी फक्त एका डेटा सेंटरसाठी, हे जरा जास्तच वाटतंय.
हो, वरवर पाहिलं तर तसंच वाटतं, पण हे फक्त एका डेटा सेंटरपुरतं मर्यादित नव्हतं. एकाच वेळी 10 वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकण्यात आले होते.
10 ठिकाणी?
हो. मुख्य लक्ष होतं स्टॉकहोमच्या उपनगरातलं एक मोठं सुरक्षित असं डेटा सेंटर. तुम्ही कल्पना करा, पोलीस पथकं आत शिरत आहेत, सर्व्हरच्या रॅक्समधून केबल्स खेचून काढतायत.
हार्ड ड्राईव्ह उचलून पुराव्याच्या बॅगमध्ये भरत आहेत.
आणि तिथले टेक्निशियन हात वर करून उभे आहेत. वातावरण असं होतं जणू काही एखाद्या मोठ्या ड्रग रॅकेटवर छापा टाकला जातोय.
आणि साहजिकच फक्त हार्डवेअर नाही, तर या वेबसाईटच्या संस्थापकांनाही लक्ष्य केलं गेलं असणार.
अगदी बरोबर. गॉडफ्रे स्वार्थोम आणि फेडरिक नेज हे जे दोन मुख्य संस्थापक होते, त्यांनाही ताब्यात घेण्यात आलं.
त्यांना वेगवेगळ्या चौकशीच्या खोल्यांमध्ये नेलं असेल.
हो. आणि दुपारपर्यंत तर स्वीडिश टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज सुरू झाली. जगातील सर्वात कुप्रसिद्ध Piracy वेबसाईट बंद.
पोलिसांनी तर विजयाची घोषणाच केली असणार.
केलीच. त्यांनी घोषणा केली की त्यांनी एक मोठं आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी रॅकेट उद्ध्वस्त केलं आहे. त्यांच्यासाठी तो एक खूप मोठा विजय होता.
मी कल्पना करू शकते, हॉलिवूडमध्ये तर जणू काही दिवाळीच साजरी झाली असेल.
अरे नक्कीच. स्टुडिओचे अधिकारी एकमेकांना शुभेच्छा देत असतील.
हो ना.
Motion Picture Association of America म्हणजे MPAA, त्यांनी तर स्वीडिश अधिकाऱ्यांचं कौतुक करणारी निवेदनं लगेच जारी केली.
त्यांना वाटलं असेल, चला संपवला यांना, आता आपलं नुकसान थांबेल.
त्यांना 100% खात्री होती की हा एक निर्णायक विजय आहे.
जगातले 25 दशलक्ष लोक जी साईट रोज वापरत होते, ती आता कायमची संपली. कागदावर पाहिलं तर त्यांनी सगळं काही बरोबर केलं होतं की नाही?
हो, कागदावर. पण इथेच तर खरी मेख आहे. ज्याला ते निर्णायक विजय समजत होते, तो फक्त एक भ्रम होता.
बरोबर, कारण पडद्यामागे एक वेगळाच खेळ सुरू होता ज्याची त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती.
अगदी. कारण ते ज्यांना हरवायला निघाले होते, ते त्यांच्यापेक्षा पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने विचार करत होते. The pirate बेच्या टीमने या छाप्याची शक्यता गृहीत धरून आधीच एक योजना तयार ठेवली होती.
आणि ही फक्त एक तांत्रिक योजना नव्हती.
नाही, ती एक तात्विक भूमिका होती. त्यांच्यासाठी स्वीडिश पोलिसांचा छापा हा काही कायद्याचा प्रश्न नव्हता. तो होता नेटवर्कमधील एक अडथळा.
जसं की इंटरनेट बंद पडणं.
परफेक्ट. आणि अशा अडथळ्यांना कसं टाळायचं हे त्यांना खूप चांगलं माहीत होतं.
थांबा, म्हणजे पोलीस स्टॉकहोममध्ये सर्व्हर उचलून नेत होते त्याचवेळी खरा डेटा ॲम्स्टरडॅममधून पुन्हा सुरू व्हायच्या तयारीत होता.
हो.
ही तर एखाद्या हेरगिरीच्या चित्रपटासारखी योजना वाटतीये. अगदी तसंच काहीसं. गॉटफ्रेडनं गेल्या 2 वर्षांपासून अशी तयारी केली होती की संपूर्ण वेबसाईट एका छोट्या डिव्हाइसवर साठवता येईल.
कमाल आहे.
त्यांनी त्यांच्या डेटाबेसच्या बॅकअप प्रती एन्क्रिप्ट करून, म्हणजे पूर्णपणे सुरक्षित करून नेदरलँड्समधील सर्व्हरवर ठेवल्या होत्या.
अच्छा, म्हणजे जेव्हा स्वीडिश पोलिसांनी स्टॉकहोममधील सर्व्हर जप्त केले,
तेव्हा ते फक्त रिकामे डबे उचलून नेत होते. खरा खजिना म्हणजे डेटा आणि तो चालवणारा कोड तोपर्यंत त्यांच्या हातून निसटला होता.
इथे एक महत्वाचा प्रश्न आहे. आपण जेव्हा संपूर्ण वेबसाईट म्हणतो, तेव्हा अनेकांना वाटेल की अब्जावधी चित्रपटांच्या फाईल्स. पण the pirate बेचं तंत्रज्ञान तसं नव्हतं, बरोबर?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडलाय आणि इथेच कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांची मोठी गफलत झाली.
कशी?
नॅपस्टरसारख्या जुन्या साईट्सवर गाणी थेट सर्व्हरवर असायची, पण the pirate बे हा एक बिट टोरेंट ट्रॅकर होता.
म्हणजे तो फक्त एक नकाशा होता.
बरोबर. तो फक्त तुम्हाला सांगायचा की हवी असलेली फाईल दुसऱ्या कोणाकोणाच्या कम्प्युटरवर आहे. तो स्वतः ती फाईल ठेवतच नव्हता. त्यामुळे त्यांचा डेटाबेस म्हणजे फक्त या नकाशांची माहिती, म्हणजे .टोरेंट फाईल्स आणि वापरकर्त्यांची माहिती.
आणि ही माहिती खूपच कमी जागेत बसत असणार.
अगदी. त्यामुळेच ती सहजपणे बॅकअप करून दुसरीकडे पाठवता येत होती.
म्हणजे पोलिसांनी किल्ला ताब्यात घेतला, पण त्यांना हे माहीतच नव्हतं की खजिना आधीच किल्ल्याबाहेर गेला आहे. आणि मग जे घडलं?
त्याची कोणी कल्पनाच केली नव्हते. कोणीच नाही.
काय झालं मग?
छापा पडल्यानंतर अवघ्या 72 तासांनी 2 जून 2006च्या मध्यरात्री the pirate बे पुन्हा ऑनलाईन आली.
फक्त 3 दिवसात?
हो, जणू काही झालंच नव्हतं. जगभरातील लाखो वापरकर्त्यांनी त्यांचे ब्राउझर रिफ्रेश केले आणि होमपेज लोड झालं.
पण यावेळी त्यावर एक धाडसी बदल होता.
तो लोगोमधला बदल, बरोबर?
हो, तो बदल खूपच प्रतिकात्मक होता. त्यांच्या नेहमीच्या समुद्री जहाजाच्या लोगोमध्ये एक नवीन गोष्ट जोडली होती.
ताकदीच्या प्रदर्शनात आणि ब्रँडिंगच्या संधीत केलं होतं. हे तर सरळ सरळ आव्हान होतं.
आणि यानंतर त्यांनी जे केलं ते तर आणखीनच अविश्वसनीय होतं.
काय केलं त्यांनी?
या साईटचा सार्वजनिक चेहरा असलेल्या पीटर सुंडेनं स्टॉकहोममधील त्याच्या अपार्टमेंटमधून एक पत्रकार परिषद घेतली. तो हसून पत्रकारांना म्हणाला.
काय म्हणाला तो?
तो म्हणाला, अहो, आम्ही घाबरल्यामुळे वेबसाईट बंद नव्हती. तुम्ही पत्रकारांनी आमच्याकडे इतका ट्रॅफिक पाठवला की आमचे सर्व्हर्स क्रॅश झाले, म्हणून आम्ही सिस्टम अपग्रेड करत होतो.
म्हणजे त्यांनी पोलिसांच्या कारवाईला सिस्टम अपग्रेड असं नाव दिलं.
हो, आणि गंमत म्हणजे तो पूर्णपणे खोटं बोलत नव्हता.
म्हणजे?
हा छापा पायरेट बेच्या इतिहासातील सर्वात मोठी आणि यशस्वी जाहिरात मोहीम ठरला. ज्यांना या साईटबद्दल माहिती नव्हतं त्यांनाही आता कळलं होतं. वेबसाईटवरील ट्रॅफिक आधी दुप्पट झालं, मग तिप्पट. वेबसाईट पोलिसांच्या कारवाईमुळे नाही, तर प्रचंड वाढलेल्या वापरकर्त्यांच्या संख्येमुळे खरोखरच क्रॅश होत होती.
आणि मग गॉटफ्रीड आणि फ्रेडरिक सर्व्हर स्थिर करण्यासाठी अक्षरशः 20-20 तास काम करत होते.
हो, अगदी.
म्हणजे ज्यांनी त्यांना संपवायचा प्रयत्न केला त्यांनीच नकळतपणे त्यांना अजिंक्य बनवलं. ही तर स्ट्रायसँडर इफेक्टची उत्तम व्याख्या आहे.
अगदी. आणि पडद्यामागे ते पुढच्या हल्ल्यासाठी त्यांची यंत्रणा आणखी मजबूत करत होते.
म्हणजे काय करत होते ते नक्की?
त्यांनी युरोप आणि आशियामध्ये अनेक मिरर साईट्स म्हणजेच हुबेहूब प्रती सुरू केल्या. कोड अशा प्रकारे तयार केला की तो कोणत्याही देशात कोणत्याही सर्व्हरवर काही तासांत कार्यान्वित करता येईल.
आणि ते बॅकअपचं काय?
त्यांनी सहा वेगवेगळ्या देशांतील विश्वासू प्रशासकांकडे एन्क्रिप्टेड बॅकअप प्रती वाटून टाकल्या.
ही तर पूर्णपणे विकेंद्रित म्हणजे डिसेंट्रलाइज रचना झाली. तुम्ही एका ठिकाणी हल्ला केला तर दुसऱ्या 10 ठिकाणांहून ती पुन्हा उभी राहील.
बरोबर. जेव्हा एका स्वीडिश पत्रकाराने विचारलं की पुढच्या छाप्याला तुम्ही कसे सामोरे जाल, तेव्हा फ्रेडरिकने क्षणाचाही विचार न करता उत्तर दिलं.
काय?
आमच्या दुसऱ्या देशांमध्ये योजना तयार आहेत, आम्ही मूर्ख नाही. त्यांचा हा आत्मविश्वास त्यांनी कमवला होता. ते कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांना हरवण्यासाठी कोर्टात लढत नव्हते, तर
तर तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांना निरुपयोगी ठरवत होते.
अगदी.
आणि त्यांनी तर हद्दच केली. त्यांनी पोलिसांचा मूळ वॉरंटच त्यांच्या होमपेजवर पोस्ट केला होता म्हणे.
हो, आणि त्यावर उपहासात्मक टिप्पण्या लिहिल्या होत्या, जसं की "lol, good luck with that", म्हणजे हा हा, शुभेच्छा.
आणि ट्राय हार्डर म्हणजे जरा जास्त प्रयत्न करा. हे तर सरळ सरळ सरकारला ट्रोल करणं होतं.
कृतिक होती.
इंटरनेटच्या सुरुवातीच्या काळातील अँटी एस्टॅब्लिशमेंट म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेविरोधी विचारधारेतून आलेली.
बरोबर. आणि याचा परिणाम असा झाला की वापरकर्त्यांनी त्यांना नायक मानायला सुरुवात केली.
लोकांनी त्यांना देणग्या पाठवायला सुरुवात केली. काही दिवसातच साईटवर रोज 30 दशलक्ष लोक भेट देऊ लागले.
याचा व्यापक परिणाम काय झाला? हॉलिवूड आणि सरकारसाठी हा किती मोठा धक्का होता?
खूप मोठा. म्हणजे विचार करा, जी गोष्ट गॉटफ्रीडच्या बेडखालच्या सर्व्हरपासून सुरू झाली होती, ती आता तीन खंडांमध्ये पसरलेल्या पायाभूत सुविधांवर चालत होती.
ज्या छाप्याचा उद्देश त्यांना नष्ट करणे हा होता.
त्याच छाप्यामुळे पायरेट बे एक जागतिक फेनोमेना, एक प्रतीक बनलं. हॉलिवूडमधले अधिकारी संतापले होते आणि गोंधळले होते.
त्यांच्यासमोर एक साधा प्रश्न उभा राहिला असेल.
हो, तो प्रश्न होता, जर एखाद्या सार्वभौम देशाची संपूर्ण पोलीस यंत्रणा एखादी Piracy साईट 3 दिवसांसाठीही बंद ठेवू शकत नसेल, तर इंटरनेटवरील नियंत्रणाचं भविष्य काय?
या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? 2006चा छापा the pirate बेचा शेवट नव्हता, तर ती त्याच्या दंतकथेची सुरुवात होती असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. या घटनेने एक मूलभूत गोष्ट सिद्ध केली. डिजिटल युगात तुम्ही हार्डवेअर जप्त करू शकता, तुम्ही इमारतींवर छापे टाकू शकता, पण
पण तुम्ही एखादी कल्पना किंवा समुदाय संपवू शकत नाही.
विशेषतः जेव्हा ती कल्पना अविनाशी बनवण्यासाठीच तयार केली गेली असेल. The pirate बे ही फक्त एक वेबसाईट नव्हती.
ती एक चळवळ होती, एक विचार होता.
हो, की माहिती मुक्त असली पाहिजे आणि हा छापा त्या विचारासाठी सर्वात मोठी जाहिरात ठरला.
या घटनेने हे दाखवून दिलं की तुम्ही भौतिक जगातील नियमांनी आभासी जगाला नियंत्रित करू शकत नाही. दोन्ही जगाचे नियम पूर्णपणे वेगळे आहेत.
अगदी. त्यांनी सिद्ध केलं की कोड हा कायद्यापेक्षा जास्त प्रभावी असू शकतो. पोलिसांनी कायद्याच्या चौकटीत राहून काम केलं, पण पायरेट बेच्या संस्थापकांनी तंत्रज्ञानाच्या चौकटीत राहून त्यांना पूर्णपणे निष्प्रभ केलं.
हा संघर्ष दोन कंपन्यांमध्ये किंवा देशांमध्ये नव्हता, तर
हा दोन विचारसरणींमध्ये होता. एकीकडे जुनी केंद्रीकृत नियंत्रित व्यवस्था आणि दुसरीकडे नवी विकेंद्रित, मुक्त आणि काहीशी अराजकवादी व्यवस्था.
पण ही कथा इथेच संपली नाही. नंतर संस्थापकांना अटक झाली, त्यांच्यावर खटले चालले आणि त्यांना शिक्षाही झाली.
हो, आणि तो या कथेचा एक महत्वाचा भाग आहे. त्यांना नंतर अटक झाली, शिक्षा झाली, पण गंमत बघा, त्यांची निर्मिती त्यांच्या वैयक्तिक नशिबाच्या पलीकडे टिकून राहिली.
म्हणजे ते तुरुंगात असतानाही the pirate बे चालू होती?
चालू होती, कारण ती आता फक्त त्यांच्या मालकीची राहिली नव्हती, ती एका समुदायाची झाली होती.
आणि या घटनेने एक नवीन आणि अधिक गुंतागुंतीचा प्रश्न निर्माण केला.
कोणता प्रश्न?
तो प्रश्न हा आहे की डिजिटल युगात एकदा एखादी कल्पना जगात पसरली आणि ती स्वतःला टिकवून ठेवण्यासाठी डिझाईन केली गेली असेल,
तर ती खरोखरच पूर्णपणे पुसून टाकता येते का?
हो.
जरी तुम्ही त्याचे संस्थापक पकडले तरी त्या कल्पनेचा काय? The pirate बेने हे दाखवून दिलं की एकदा तुम्ही जिनीला दिव्याबाहेर काढलं की त्याला परत आत टाकणं जवळपास अशक्य आहे.
तर जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा.
जर एखाद्या देशाची संपूर्ण पोलीस यंत्रणा एखादी वेबसाईट 3 दिवसांपेक्षा जास्त काळ बंद ठेवू शकत नसेल,
तर इंटरनेटवरील माहिती नियंत्रणाच्या भविष्याबद्दल हे काय सांगतं?
बरोबर, संस्थापकांना शिक्षा झाली, पण त्यांची निर्मिती त्यांच्या पलीकडे जाऊन टिकून राहिली.
आणि यानेच तो अंतिम प्रश्न निर्माण केला. डिजिटल युगात एकदा एखादी कल्पना जगात पसरली की ती खरोखरच, म्हणजे खरंच पूर्णपणे पुसून टाकता येते का?